हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत झाडांची नावे इंग्रजीमध्ये आणि मराठीमध्ये. Trees names in English and Marathi. Let's begin. Bamboo म्हणजे बांबू. कोकोनट ट्री म्हणजे नारळाचे झाड. बीटल नट ट्री म्हणजे सुपारीचे झाड. बर्च म्हणजे भुर्जपत्र. कॅक्टस म्हणजे निवडुंग. सीडर ट्री म्हणजे देवदार वृक्ष. बनाना ट्री म्हणजे केळीचे झाड. कॉनिफर म्हणजे शंकू आकाराची फळे येणारे झाड. टॅमरिंड ट्री म्हणजे चिंचेचे झाड. अकेश म्हणजे बाभूळ. ग्वावा ट्री म्हणजे पेरूचे झाड. डेलोनिक्स रेजिया म्हणजे गुलमोहराचे झाड. डेट पाम म्हणजे खजूर. सँडल ट्री म्हणजे चंदनाचे झाड. बनियान ट्री म्हणजे वडाचे झाड. ॲपल ट्री म्हणजे सफरचंदाचे झाड. मँगो ट्री म्हणजे आंब्याचे झाड. ओक ट्री म्हणजे ओक वृक्ष. पॉलिल्थिया म्हणजे अशोक वृक्ष. नीम ट्री म्हणजे कडुनिंबाचे झाड. टीक म्हणजे सागवान. शुगरकेन म्हणजे ऊस. सॅपोडिला ट्री म्हणजे चिकूचे झाड. ग्रेप वाईन म्हणजे द्राक्षांचा वेल. पपाया ट्री म्हणजे पपईचे झाड. जॅकफ्रूट ट्री म्हणजे फणसाचे झाड. सिनमन ट्री म्हणजे दालचिनीचे झाड. फिग ट्री म्हणजे अंजीरचे झाड. आल्मंड ट्री म्हणजे बदामाचे झाड. पॉमग्रॅनेट ट्री म्हणजे डाळिंबाचे झाड. जुजूब ट्री म्हणजे बोराचे झाड. कॅश्यू ट्री म्हणजे काजूचे झाड. कस्टर्ड ॲपल ट्री म्हणजे सीताफळाचे झाड. कॅस्टर बीन ट्री म्हणजे एरंडीचे झाड. इंडियन गुजबेरी ट्री म्हणजे आवळ्याचे झाड. लेमन ट्री म्हणजे लिंबाचे झाड. वूड ॲपल ट्री म्हणजे कवठाचे झाड. सेक्रेड फिग ट्री म्हणजे पिंपळाचे झाड. ड्रमस्टिक ट्री म्हणजे शेवग्याचे झाड.
Black plum tree म्हणजे जांभुळाचे झाड. गाईज, हे होते काही ट्रीज नेम्स इंग्रजीमध्ये आणि मराठीमध्ये, झाडांची नावे इंग्रजीमध्ये आणि मराठीमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच अजून खूप सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन पहा. Thank you.